नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी ह्या छन्यांपासून मस्त असं वरण बनवणार आहे, म्हणजे वरणात ह्या छन्या बनवणार आहे. तर नक्कीच तुम्ही खाल्लेली नसेल ही रेसिपी, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता ह्या शेतातून छन्या आणल्या आहेत मी, अशा तोडून आणि स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. वरण शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे फार वेळ लागणार नाही आपल्याला ही भाजी बनवण्यासाठी. तर आता आपण काय करणार आहोत, ह्या छन्या ज्या आहेत त्या कट करून घेऊ. बारीक बारीक अशा कट करायच्या. तर चिरायच्या आधी किंवा चिरल्याच्या नंतरसुद्धा ह्या कडू आहेत की नाही चेक करायचं, म्हणजे कडू जर असल्या तर घेऊ नका. असे याचे काप करून घ्यायचेत. शिजल्याच्या नंतर हे छोटेसुद्धा होतात, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे काप करू शकता. आता या भाजीला तुमच्याकडे काय बोलतात ते मला नक्की सांगा. आमच्या गावाकडे याला छन्या बोलतात आणि खूप छान याचं वरण लागते. याची भाजीसुद्धा बनवतात. माझी आई ह्या अशा कापून याला मीठ लावून वाळवून ठेवते आणि मस्त अशी तेलामध्ये परतून किंवा शालो फ्राय करून तोंडी लावण्यासाठी खाते, तर खूप छान लागतात त्यासुद्धा, म्हणजे मी खाल्लेल्या आहेत. तर आता आपण याचं वरण बनवत आहोत. माझी आई सांगायची की मी खूप वेळा खाल्लेलं आहे, मी अजून याचं वरण खाल्लं नव्हतं. तर म्हटलं आता नक्कीच करूनही पाहू आणि खाऊनही बघू. तर तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करू म्हटलं. आता ह्या अशा कट करून घेतल्या की शिजवून घ्यायच्या आहेत. वरणात देखील डायरेक्ट शिजवू शकतो, पण कधी कधी काय होतं ना, छन्या कडसर म्हणजे कडू निघतात, त्यामुळे वेगवेगळ्या शिजवलेल्या बरं राहतं, नाही तर मग वरणसुद्धा खराब होतं, म्हणजे कडू लागेल आणि छन्यासुद्धा आपल्याला फेकून द्यावं लागतील. त्यामुळे काय करायचं, शक्यतोवर वेगळ्या शिजवा. आधी वरण कुकरला लावा आणि दुसऱ्या डब्यामध्ये ह्या छन्या शिजवून घेऊ शकता, किंवा अशा आता मी इथे पातेल्यामध्ये शिजवत आहे. थोडंसं पाणी, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि ह्या कट केलेल्या ह्याच्या फोडी टाकते. 1-2 मिनटं तरी आपण चांगलं शिजवून घेऊ. जोपर्यंत ह्या छन्या नरम होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. फुल गॅसवर शिजवायचं आहे. तर आता हे 3 ते 4 मिनटं आपण शिजवून घेतल्या. आता आपण फोडणीची तयारी करूया. छान अशा हा मऊ झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता या गॅसवरती आपण कढई ठेवू, हे साईडला ठेवून देऊ. यामध्ये टाकूया तेल.
फार जास्त तेल नका टाकू. तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपण टाकूयात मोहरी. थोडंसं अजून तेल गरम होऊ देऊ, कारण मोहरी टाकल्या टाकल्या छान अशी फुलायला लागली पाहिजे, तेव्हाच फोडणी छान अशी खमंग बसते बघा, नाहीतर मग ही मोहरी कडसर लागते. कोणत्याही भाजीला आपण जेव्हा फोडणी देतो त्यामध्ये तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तर आता छान गरम झालेलं आहे तेल बघा, मोहरी टाकल्या टाकल्या छान अशी फुलली आहे. थोडंसं टाकूयात जिरं, एक दोन कढीपत्त्याची पानं अशी तोडून टाकते आणि बारीक चिरलेला लसूण टाकायचा. एक चिमूट हिंग टाकते. लसूण छान असा तांबूस रंग आला लसणाला की मग थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली, हळद पावडर, लाल मिरची पावडर टाकायची आहे आपल्या आवडीनुसार. त्यामध्ये टाकायचं हे शिजवलेलं वरण. मस्त अशी चर्र फोडणी बसलेली आहे. आता यामध्ये ह्या ज्या आपण शेरण्या शिजवून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊ. आता ह्या पाण्यासकट टाकल्या आहेत मी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुन्हा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकते वरून, चवीनुसार मीठ. वरण शिजवता वेळेससुद्धा मी थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे अंदाजाने मीठ टाकायचं आहे. आणि वरण थोडंसं घट्ट वाटत आहे तर मी इथे पाणी टाकते थोडंसं, अगदी अर्धा वाटी एवढं पाणी टाकून या वरणाला छान उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला.
तर आता अशी छानशी याला उकळी आली की यामध्ये आपण एक गुळाचा तुकडा टाकणार आहोत. साधारण अर्धा चमच एवढा हा गूळ टाकते. गूळ टाकण्याचं कारण की बघा, आपण शिजवलेल्या छन्या यामध्ये टाकलेल्या आहेत, तर त्या थोड्याशा अशा आंबटसर असतात, म्हणजे शिजल्याच्या नंतर आंबट चव येते त्याला, त्यामुळेच हे वरण देखील थोडंसं आंबट लागते. तर गूळ नक्की टाका, जास्त नाही, थोडासा अगदी नावाला गूळ टाकायचा. आता ही भाजी उकळून तयार झालेली आहे. वरून पुन्हा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकते आणि मस्त भाताबरोबर चपातीबरोबर ही भाजी खाऊ शकतो. तर अशी ही छन्या टाकून वरण बनवलेलं आहे. कसं झालं नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.